नमस्कार आणि काही पावसासंदर्भातील अपडेट्स पाहूया. संपूर्ण राज्यात रविवारपासून मुसळधार पाऊस कोसळतो आहे. मुंबई तसंच इतर भागातही सोमवारी देखील पावसाचा जोर कायम होता. संततधार पावसामुळे सखल भागात पाणी साचले होते. दरम्यान मुंबईसह ठाणे, पालघर भागात मंगळवारी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे आणि या कालावधीमध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आता वर्तवली जाते आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्येकडून येणारे वारे तसेच पावसाला पोषक वातावरण निर्माण झाल्यामुळे आणि आर्द्रता तयार झाल्यामुळे मुंबईमध्ये सोमवारी मुसळधार पाऊस पडला. त्याचबरोबर पुढील 4 ते 5 दिवस राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज कायम राहणार असल्याचंही हवामान विभागाने व्यक्त केलं आहे. मुंबईत मागील काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती. अधूनमधून हलक्या सरी बरसल्या आणि त्यानंतर आता शहर तसेच उपनगरामध्ये सुद्धा रविवारी सायंकाळनंतर पावसाला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर सोमवारीही पहाटेपासून पावसाचा जोर कायम आहे. शहराच्या तुलनेत उपनगरामध्ये सर्वाधिक अशी पावसाची नोंद करण्यात आली आहे.